नमस्कार, मी सुनील घोडबिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय गोव्यामधून. आज आपण गोव्यामध्ये पणजी शहरामध्ये आहोत आणि आपण हे पाहतोय पणजी शहरातील हे सर्व निसर्ग सौंदर्य, छान सुबक असे हे रस्ते, रंगबिरंगी ह्या इमारती, अगदी तेवढ्याच शिस्तीने सर्व व्यवहार करणारी इथले नागरिक, पर्यटक, बाजूला निळशार पाणी असलेला समुद्रकिनारा, उंचच उंच ब्रिज. खरंच पर्यटन स्थळ कसं असावं याचा उत्तम नमुना म्हणजे गोव्यातील पणजी शहर. अतिशय सुरेख सुबक असे रस्ते आणि आपण पाहतोय बाजूला थांबलेल्या बोटी, खूप छान. पर्यटकांच्या स्वागतासाठी अतिशय रंगसंगतीने सजवलेली ही शहरं पाहताना एक वेगळाच आनंद होतोय. आज आपण संपूर्ण पणजी शहर पाहणार आहोत, समुद्रकिनारे पाहणार आहोत, इथल्या ऐतिहासिक वास्तू पाहणार आहोत, गोव्याची नाईट लाईफ पाहणार आहोत. आणि आपण आता सुरुवात करतोय ते या गोव्याच्या सफरीची. आणि आता आपण समुद्रातल्या सफरीसाठी निघालेलो आहोत. आपण बोटीमधून या समुद्राचे विहंगम असे दृश्य पाहत आहोत. आणि आता आपण पाहतोय की समुद्रातील एक पक्ष्यांचा थवा हा बोटीच्या मागे येतोय. ह्या पक्ष्यांना सुद्धा खूप माणसांची सवय लागलेली आहे. जेव्हा बोटीमध्ये माणसं येतात तेव्हा काही ना काही आपल्याला खायला मिळते किंवा देतात, म्हणून ते सुद्धा बोटीच्या मागे मागे येत असतात. आणि आपण आता पाहतोय आलेले पर्यटक सुद्धा या सर्व मुक्या प्राण्यांच्या सवयीचा आनंद घेतात. आपण पाहतोय, हे बघा, पुन्हा ते पक्षी मागे मागे येतात आणि पर्यटक सुद्धा त्यांना काहीतरी खायला देत असतात, सोबत आणलेलं खाऊ. अतिशय सुंदर दृश्य, अतिशय सुंदर. आपण पाहू शकतो त्यांना दिलेले खाद्य अगदी वरच्यावर ते कॅच म्हणजे पकडत असतात. आपण कधीतरी इकडे येऊन गोव्याच्या या समुद्र सौंदर्याचा आनंद घेतला पाहिजे, कारण इथले समुद्रसुद्धा अतिशय निळेशार स्वच्छ पाहावयास मिळतात.
पाण्याचं सुद्धा एक वैशिष्ट्य आपल्याला पाहावयास मिळतंय. हे पाणी जणू काही आपल्या अंगावर येत आहे की काय असा भास आपल्याला होत असतो. थोडीशी भीती वाटते, आनंदसुद्धा वाटतोय. आणि आपण समुद्रकिनाऱ्यावरून एवढ्या लांब आतमध्ये आलो त्याचं कुतूहलसुद्धा वाटतंय. पर्यटक अगदी मनमुरादपणे या समुद्र सफरीचा आनंद घेत असताना आपण पाहतोय. खूप छान वारा येतोय आणि तेवढेच हे अगदी जणू काय अंगावर पाणी येते की काय हा होणारा भास. छान, खूप सुंदर असं वाटतंय. पर्यटकांसाठी खुलं आंधण असणारं हा गोवा पर्यटनासाठी तेवढा सुरक्षित सुद्धा आहे.
आणि आता आपण या समुद्रप्रवण क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणावरून पुढे जात आहोत ते डॉल्फिनचं क्षेत्र मानलं जात आहे आणि इथे अधूनमधून डॉल्फिनही आपल्याला दिसत असतात. आणि खास करून ह्या बोटीच्या चालकाने आपल्याला डॉल्फिन पाहण्यासाठी या क्षेत्रामध्ये आणले आहे. आणि आता आपण पाहतच आहोत की आपल्याला डॉल्फिन दिसत आहेत, अधूनमधून ह्या जोड्या वरती येत आहेत, पुन्हा पाण्यामध्ये लुप्त होत आहेत, पुन्हा वरती निघत आहेत. खूप छान असं डॉल्फिनचं दर्शन घेत घेत आपण आता समुद्राच्या खोलीमध्ये चाललेलो आहोत. जसं जसं आपण समुद्रात आत येतोय तसं स्वच्छ सूर्यप्रकाश, निळशार पाणी आणि समुद्रातून येणारा वारा खूप आल्हाददायक अनुभव आपल्याला अनुभवायस मिळतोय. खूप छान. आणि आता आपण या समुद्रप्रवण क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणावरून पुढे जात आहोत ते डॉल्फिनचं क्षेत्र मानलं जात आहे आणि इथे अधूनमधून डॉल्फिनही आपल्याला दिसत असतात. आणि खास करून ह्या बोटीच्या चालकाने आपल्याला डॉल्फिन पाहण्यासाठी या क्षेत्रामध्ये आणले आहे. आणि आता आपण पाहतच आहोत की आपल्याला डॉल्फिन दिसत आहेत, अधूनमधून ह्या जोड्या वरती येत आहेत, पुन्हा पाण्यामध्ये लुप्त होत आहेत, पुन्हा वरती निघत आहेत. खूप छान असं डॉल्फिनचं दर्शन घेत घेत आपण आता समुद्राच्या खोलीमध्ये चाललेलो आहोत. जसं जसं आपण समुद्रात आत येतोय तसं स्वच्छ सूर्यप्रकाश, निळशार पाणी आणि समुद्रातून येणारा वारा खूप आल्हाददायक अनुभव आपल्याला अनुभवायस मिळतोय. खूप छान.
आणि आता आपण आनंद घेणार आहोत आणि आपण पाहतोय समोर की गोव्याची नाईट लाईफ हा काय प्रकार असतो. तर आपण पाहतोय आणि कानाने ऐकतोय अतिशय सुंदर प्रकारे एका सूरबद्धतेमध्ये, लयबद्धतेमध्ये पाश्चात्य संगीत आपण गोव्याच्या नाईट लाईफमध्ये ऐकतोय. गोव्याच्या प्रत्येक समुद्रकिनाऱ्यावर आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचं सुंदर सुरेल हे पाश्चात्य संगीत रात्रीच्या वेळी आपल्याला ऐकवायस मिळते. याचा आपण जरा आनंद घेऊया.
One day this world will be united. Like Bobby said to me, baby, oh, let Bobby Marley sing something good to me. This won't go crazy. It's an emergency. Let Bobby Marley sing something good to me. This won't go crazy. It's an emergency.
गोव्यामधील पणजी शहराच्या जुन्या भागात म्हणजे पूर्वीचं जे पणजी शहर होतं मूळचं, तिथे आपण आल्यानंतर आपल्याला अगदी परदेशी आल्याचा भास होतो. सुंदर रंगसंगती केलेल्या इमारती, तेवढीच कमालीची स्वच्छता, सुंदर गार्डन्स, मोकळी प्रांगणं आणि अगदी 300 ते 400 वर्षापूर्वी बांधलेल्या चर्च व इतर वास्तू पाहताना खरंच खूपच मन भारावून जात आहे. आपण आलात तर नक्कीच ओल्ड गोवा म्हणजे ओल्ड पणजीमध्ये जरूर येण्याचा प्रयत्न करा. आणि आपण आता पाहतोय गोव्याच्या आमच्या प्रवासातील सुंदर काही क्षणचित्रे, सुंदर अशा नारळाच्या बागा, सुंदर गार्डन्स, सुरेख रस्ते, अतिशय सुंदर अशी ही गोव्याच्या पणजी शहरातील टिपलेली नयनरम्य दृश्य. आणि माझे सोबती, माझे मित्र सुद्धा या क्षणचित्रांमध्ये आपल्याला दिसत आहेत. खूप छान असं वाटतंय गोव्यामध्ये, कारण कमालीची स्वच्छता, सुरक्षितता आणि कमालीची शिस्त हे पाहून मन भारावून जात आहे आणि इथे पुन्हा पुन्हा यावंसं वाटतंय. आणि ह्या गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावरच्या फेसाळत्या लाटा आणि सुंदर अशी ही गोव्याच्या कलिंगूड बीचवरची संध्याकाळ, मावळतीला जाणारा सूर्य आणि हा फेसाळणारा निळाशार समुद्र. खरं म्हणजे जावंसं वाटत नाही इथून. अतिशय सुंदर निसर्गरम्य नयनरम्य हे ठिकाण, परंतु परतीचा प्रवास तर आता करावाच लागणार. आणि या समुद्रकिनाऱ्याला साक्षीला ठेवून आजचा प्रवास इथेच थांबवतो. आपण चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स द्या. धन्यवाद.